पन्हाळगडावरील आकाशवाणी परिसर जंगलाला आग. आगीत अर्धा किलोमीटर परिसर भस्मसात. अज्ञात व्यक्तीचे कृत्य. पन्हाळगडावरील जंगलाला अज्ञात हुल्लडबाजांनी लावलेली आग पन्हाळा नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी आटोक्यात आणली. वेळीच अग्निशामक टीम पोहोचल्याने सुदैवाने जंगलाची मोठी हानी टळली.
पन्हाळगडावरील आकाशवाणी परिसरात दुपारी 3च्या सुमारास येथील जंगलाला आग लागली होती. पाण्याची टाकी ते ऋषीमुनींच्या गुहा परिसरातून आगीच्या ज्वाळा आणि धुरांचे लोट उसळले होते. आगीची माहिती माजी उपनगराध्यक्ष रवींद्र धडेल यांना मिळताच धडेल यांनी पालिकेत कळवली. तातडीने अग्निशामक दलाचे बंब आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन आग आटोक्यात आणली. अर्धा किलोमीटर परिसरात जंगलातील झाडेझुडपे जळून खाक झाली. पन्हाळगड आकाशवाणी आणि परिसरात मोठ्या प्रमाणात विस्तीर्ण जंगल आहे. येथील जंगलात औषधी गुणधर्मीय वृक्षवल्लींसह जैवविविधता, पशुपक्षी, प्राणी असून सुदैवाने अनर्थ टळला. आग आटोक्यात आणण्यासाठी अरुण कांबळे, देवदास सोरटे, रमेश कांबळे, संग्राम कांबळे, रवी गवंडी या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर रविवारी गडावर पर्यटकांची रेलचेल होती. अज्ञात हुल्लडबाजांनी सिगारेट ओढून टाकली असावी किंवा आग लावली असावी असा अंदाज व्यक्त होतोय. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.